नमस्कार मंडळी, गावी आलोय आणि आपले गणपती उद्या येणार आहेत आणि आमची तयारी चालली आणि आमची तयारी चालली गणपतीची डेकोरेशनची. विजू खेळे मारतोय. यंदा काय नवीन नाही, तेच गेल्या वर्षीचंच मकर आहे आपलं. आणि गावी पाऊस रिमझिम रिमझिम चालूच आहे, बघू शकता. आणि बहुतेकसं आपलं डेकोरेशनचं काम झालेलं आहे, आता लायटिंगचं काम चालू आहे. लायटिंगचं पण आता होत आलं आहे.
पूर्ण तर लाइटिंग लाव, कधीच व्हिडिओ शूट बनवशील.
आणि इकडे काय पाऊस थांबलेला नाही आहे,
पप्पाला शूटिंग करून सांगणार.
पाऊस चालूच आहे कायम.
बॉल कुठं आहे? पाचशे आहेत ना. पाचशे येत आहे तिथे दादा.
हम्म. आज आहे गणेश चतुर्थी आणि आम्ही चाललोय सकाळी सकाळी दुर्वा काढायला बाप्पासाठी. दुर्वा काढून आल्यानंतर आपण बाप्पाला घेऊन येणार आहे. आणि दहा दिवस मस्त असं प्रसन्न वातावरण असणार आहे घरी. आपला दहा दिवसाचा गणपती आहे. आम्ही चाललोय पाट्यात दुर्वा काढायला. पण आलोय पाट्यात. पाट्यात बघू शकता मस्त डोंगराला धुकं लागलंय, एक नंबर वाटतंय. वाडीतली माणसं तिकडे दुर्वा काढतायत. आपण पण ह्या साईडला जाऊया ना विजू, इकडनं जाऊया ना.
जाऊया
आम्ही इथून आतमध्ये शिरतोय.
या बांधावरून.
चला तर.
सोडवू नका.
आणि हे आमचं मिनी स्वित्झर्लंड बघू शकता, कसलं धुकं लागलंय.
कॅलिफोर्निया, कॅलिफोर्निया.
आणि इकडं दुर्वा काढतायत वाडीतली लोक आपली.
ही संपूर्ण भात शेती आपल्या वाडीतल्या लोकांची. आणि सुहासान भरपूर दुर्वा काढल्यात. एकवीस एकवीस जुड्या करणार ना? दुर्वा काढून झाल्यात. आम्ही चाललो घरी आता. सुहासदाची सायेची बाग, ही झाडं सायाची आहेत, सागाची. आमच्याकडे साया बोलतात लोकल भाषेत, पण सागाची झाडं. गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे ब्लॉग मध्ये येते चेहरा.
बाबू चल खाली चल, बाप्पा घेऊन चालायचं मग बाबांसोबत काय खापाय.
कधी आला? मोरया मंगल मूर्ती.
मोरया होणार आहे आमची ब्लॉग आहे पॉडकास्ट.
ब्लॉग. मोरया.
मोरया म्हण्या मार व्हिडिओ मार. वजन आहे ना,
सुधीरदाच्या नवीन घरात गणपती बसणार आहे. मस्त सारवण झालेलं आहे. मग अजून मकर करतोय.
तो कोणता? हा.
काकाचा भेटू हळू ये. ए इकडे नाही असा. ए इकडं अरे भाई जा तिकडं पुढं जा.
हात दुखतोय.
हो हे गाणे
नाही पायथ्याशी पायथ्याशी काय लागलं. सरला की गेला खाली डायरेक्ट.
मोरया. चल झालं दादा.
पप्पा असं छान नाही दिसत लाईट.
हा आहे आपला बाप्पा, पूजा वगैरे झालेली आहे. हा आहे आपला बाप्पा, कसा वाटला नक्की सांगा. डेकोरेशन वगैरे आत्ताच पूजा झालेली आहे, आता नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. दुपारचे बारा वाजलेत आणि आपल्या सुधीरदाचा गणपती. गणपती बाप्पा
मोरया.
चौकाशी
थांबा, तिथं थांबा.
भाऊ धर.
खाली उतरा, एक पाय वर एक पाय खाली घाला.
हा.
पाडा. इकडेच जाऊ, इकडेच जाऊ. हा, बरोबर आहे.
नैवेद्य झाल्यानंतर आम्ही चाललोय आपल्या बंधाऱ्याच्या पाठी. पोरं पोहतायत तिथं, ते दाखवतो. हा आपला बंधारा, पोरं पोहतात. आपलं गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या पाठी हा बंधारा आहे. पाऊस पण लागतोय.
बघ बघ बघ. नवीन आहे ना मी कशी उठून आलो.
जोराचा पाऊस आला आहे.
भिजायचं मन करतो. काय झालं? काय झालं?
काय नाही झालं.
पप्पा, ते गार पाणी नाही. किती स्वादच पप्पा.
आजचा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.